श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला तर आज समजलंच असेल की थंबनेलवरून आपण आज कुठल्या गोष्टीवरती बोलणार आहोत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आला पाहिजे, कारण विजेते कधीच दुसऱ्यांच्या बोलण्याने संयम सोडत नाहीत. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं, झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं की मी मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर जाणार आहे, कोणाच्या अर्थीवर जाणार आहे. त्यामुळेच तुमचं आयुष्य कसंही असू द्या, ते हसून जगा, कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काही बदल होणार नाही. आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहिलं पाहिजे, त्यामुळे नेहमी हसत राहा. तुम्हाला रडायला लावणारी लोक तर तुमच्या आसपासच असतात. ज्या लोकांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच लोक आपण कितीही थांबवण्याचा प्रयत्न जरी केला तरी आपल्या आयुष्यातून निघून जातात. जेव्हा आपण एखाद्याला माणसावर कोणत्याही कामासाठी अवलंबून राहतो, छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला त्याची मदत हवी असते, तेव्हा तो माणूस समजून जातो की आपल्याशिवाय याचं तर काहीच होऊ शकत नाही. असा माणूस तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेले प्रेम महत्त्वाचं असतं, कारण कोणासमोर ही भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस लाचार होतो. सुंदर चेहरा असण्यापेक्षा तुम्ही कोणासाठी तरी खूप महत्त्वाचे आहात ही भावना खूप जास्त सुंदर आहे. ही भावना खूप जास्त सुंदर आहे. कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका की समोरची व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवीन. थोडे दिवस शांत राहा, पहा त्यांच्या आयुष्यामध्ये खरंच तुम्ही महत्त्वाचे आहात का? आयुष्यामध्ये तुम्ही जर कधी कोणाला वाईट बोललात समोरच्याची चूक नसताना, त्याला दोष दिला, पण एवढं सगळं करूनही तो माणूस जर शांत राहिला, तुम्हाला एकही शब्द उलटा बोलला नाही, तर समजून जायचं की तो स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करतो.
दुसऱ्या लोकांच्या मोठ्या घरात गुलाम होऊन राहण्यापेक्षा, लाचार होऊन जगण्यापेक्षा स्वतःचं घर छोटं असो, झोपडी असो, काही असो, तरी त्याच्यामध्ये राजा होऊन राहिलेलं कधीही चांगलं असतं आणि मनानंही जगता येतं. जे लोक तुमची फार कदर करत नाहीत त्यांच्याबरोबर राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं असतं. जर कोणी तुमची प्रशंसा केली तर लगेच हरवून जाऊ नका आणि जर कोणी खोटं गोड बोलत असेल तर लगेच विश्वास देखील ठेवू नका. तुमचं दुःख आणि अडचणीच्या मध्ये मार्ग करण्यासाठी तुम्हीच, कारण या जगामध्ये तुम्हाला मदत करणारा कृष्ण मिळणार नाही. ज्या गोष्टी कधी आपल्याला होणारच नाहीत त्याच्यावर हक्क कशाला सांगायचा, आणि ज्या लोकांना आपल्याला दुःख आणि अडचणी समजणारच नाहीत त्यांना त्या सांगायच्या तरी कशाला. कोणतेही काम हिमतीने न घाबरता पूर्ण करा. आज जे तुमच्यावर हसत आहेत तेच लोक उद्या तुमच्यासाठी टाळ्याही वाजवतील. तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीच बदल होणार नाहीत जोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनापासून बदलावंसं वाटत नाही. देवावर विश्वास ठेवा, कारण आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो त्यावेळेस आपल्यासाठी सुद्धा कोणीतरी कुठेतरी चांगलं घडत असतं. समोरच्या व्यक्तीवर विश्वास इतकाही डोळे झाकून ठेवू नका की त्याचा खरा चेहरा तुमच्या लक्षात येणारच नाही. खरा आणि मनाने चांगल्या व्यक्तीची कधीही परीक्षा घ्यायला जाऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कमजोर पडत नाही, तर ते तुमच्या आयुष्यातून गुपचूप निघून जातात.
तुम्ही खूप चांगलेही बनायला जाल तर लोक तेवढाच जास्त तुमचा फायदासुद्धा घेतील आणि हा तर दुनियाचा नियम आहे. लोक तुम्हाला तेव्हाच महत्त्व आणि प्रेम देतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. जेव्हा त्यांची गरज संपते तेव्हा त्यांचा महत्त्व देणेही संपतं आणि प्रेमही संपून जातं. प्रत्येक गोष्टीला तुम्ही जेवढे घाबराल, लोक तुम्हाला आधार देण्यासाठी जास्त घाबरतील. पण तुम्ही जर थोडी हिंमत करून वागाल तर मोठे मोठे लोकसुद्धा तुमच्यासमोर नमत घेतील. तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये दोन लोकांचं असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं.
एकदा तुम्ही पुढे जात असलेल्या पाहून तुम्हाला मागे खेचणारे आणि दुसरे म्हणजे तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणारे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या वाईट काळ हा त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चावी आहे. कारण वाईट काळ आला तर माणूस जिद्दीने यश मिळवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत असतो. कोणीही कोणाचं नसतं. येथे संकटाच्या काळामध्ये तुम्हाला स्वतःलाच संकटांना तोंडही द्यावं लागतं आणि स्वतःला सांभाळावंही लागतं. आणि आयुष्यामध्ये माणूस बराच वेळ निराश होतो, त्यावेळी एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही अशा लोकांसाठी जगायला शिकायचे आहे तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहेत. तुमच्या मित्राची संख्या किती आहे, तुम्हाला किती लोक ओळखतात याला काहीच महत्त्व नाही, तर तुमच्या अडचणीच्या वेळी तुमच्या मदतीसाठी कोण कोण धावून येतं त्याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही जसा विचार करत आहात तसाच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं. तुम्ही जर चांगला विचार केला तर चांगलं होतं आणि तुम्ही जर वाईट विचार केला तर वाईटच होतो. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. कोणत्याही गोष्टीची फक्त कला येऊन चालत नाही, तर त्या कलेचा वापर आयुष्यामध्ये योग्य वापर देखील करता आला पाहिजे. तुम्ही हसता जेव्हा तुमचं मन स्वतः हरतं. ज्या गोष्टी आपल्याला आयुष्यातून निघून गेलेल्या आहेत त्याची आठवण करून दुःखी होऊ नका आणि ज्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये आहेत त्यांना आनंदी ठेवायला शिका. धन्यवाद मित्रांनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जाताना मी परत एकदा सांगेन, आपल्या देवाच्या आशीर्वादाने, आपल्या परिवाराच्या आशीर्वादाने, प्रेमामुळे आणि आपल्या मेहनतीने असं काही करून दाखवा की जगाला वाटलं पाहिजे करावं तर तुमच्यासारखं करावं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.